सादर करत आहे, ते तुम्ही शांततेत ऐका ऐका. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? हो हो, मी सावित्री, खंडोजी नेवशीची मुलगी, ज्योतिरावांची पत्नी, आई वडिलांची लाडली. मी नऊ वर्षाची असताना फुले घराण्यात आली. येथून माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझी धनी, ज्यांना मी शेठजी म्हणायचे, त्यांनीच मला पहिल्यांदा पाटीवर लिहायला शिकवले. पहिल्यांदा लिहिताना माझा हात थरथर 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 कापत असे. या थरथरणाऱ्या हाताला शेठजीने आधार दिला. पहिल्यांदा मी जे शब्द शिकले तो म्हणजे शेठजी. मी पाटी लिहायला शिकले, शेठजींसारखाच मोठा विचार करायला शिकले, वाचायला शिकले, लिहायला शिकले. बाई शिकली म्हणून लोक नाव कुठे ठेवू लागले. एक दिवस एक दिवस कोसाट्याचा उजडला आणि अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये भिड्यांच्या वाड्यामध्ये पहिली शाळा मुलीसाठी काढली म्हणून सर्व पुण्यात हाहाकार झाला. अनर्थ झाला, अनर्थ झाला असे म्हणू लागले. तरी सुद्धा शेठजींनी माघार घेतली नाही. ते घरोघरी जात असत व मुली शाळा जाय म्हणून असे समजत असत व मुली शाळा जाण्याचा प्रयत्न करत असत. सगळीकडे हाहाकार झाल्यामुळे शिकवण्यासाठी शिक्षक येत नसत. म्हणून मी शेठजी विचारत पडले. तेव्हा मी म्हणाले की कसला विचार करताय, मी शिकवते ना मुलांना. जेव्हा मी शिकवण्याचे पहिले पाऊल उचलले तेव्हा लोक माझ्या अंगावर चिखल दगड फेकू लागले व इचकट वाचकट बोलू लागले. तरी सुद्धा मी डगमगले नाही. मी ते शिकवण्याचे कार्य सुरूच ठेवले. एक दिवस तर काय झालं, एक माझ्या समोर येऊन उभा राहिला उभा राहिला आणि म्हणू लागला, ओ बाई, कुठं चालल्या? मागे फिरायचं. काय मागे फिरायचं? तुझ्या आबरू शाबूत नाही ठेवायचं, मागे फिरायचं. तेव्हा मला खूप राग आला आणि मी एक उचल हात आणि त्याच्या थोबाडीत द्यायला ठेवलं. बायच्या जाती बायच्या जातीला एवढी कणकर असायलाच हवी. मुलींना शिकवा आणि तिला विचार करायला शिकवा. शिकल्यातच प्रपंच जाते आणि मनुष्यत्व येते. एवढी बोलून मी माझे विचार थांबवते. जय हिंद, जय भारत.